येस, 293च्या मुद्द्यावर नेमकं आज काय घडलं आणि शंभूराजे पण यानंतर आले, त्यांनी माशाचा
ते राजे नाही आहेत, त्यांचं नाव शंभू राज आहे, शंभू राजे नाही आहेत, राजे नाही आहेत.
शंभूराजे आले आणि त्यांनी म्हटलं की मासा मेला होता. भास्करराव जाधव यांचा एक व्हिडिओ सुद्धा त्यांनी दाखवला तुमची मिमिक्री.
मला वाटतं एक महत्वाचं आहे, जशास तसं उत्तर बित्तर हे सगळं नंतर पोटखेल त्यांचं चालू शकतो. पहिलं हाऊसमध्ये जे प्रश्न विचारले त्याच्यावर उत्तर देण्याची हिंमत दाखवा. आणि भ्रष्टनाथ मिंदेंनी पुढच्या अधिवेशनापासून खातीचं इकडे तिकडे देण्यापेक्षा स्वतः खाती ठेवा तुमच्याकडे. मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या खात्यांचं उत्तर देतात, लक्षवेधांचं उत्तर देतात, तशी थोडा अभ्यास करून तयारी करून स्वतः देखील आमदारांना उत्तर देण्याची तयारी ठेवा.
विरोधी पक्षनेतेपदासाठी आज महत्वाची बैठक देखील पार पडलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची बैठक झाली. आपली काय नियोजन आहे? कारण उद्या शेवटचा दिवस आहे पावसाळी अधिवेशनाचा.
ह्याच्याबद्दल मला काही माहिती नाहीये.
सर, तुमच्यावरती कारवाई व्हावी, तुमच्यावरती कारवाई व्हावी यासाठी शिंदेची सेना आक्रमक झालेली आहे. तसं त्यांनी
तुमच्यावर आणि भास्कर जाधव यांनी.
ती शाह सेना आहे, डरपोक लोकांची गँग आहे ती. सुरतेला पळून गेले तर हे हिंमत असेल तर कारवाई करून दाखवा, करा सस्पेंड. पण आम्ही महाराष्ट्राचा विषय उठवत राहू, तुम्ही जे पैसे खाल्लेत ते लोकांसमोर आणत राहू. आणि मी परत एकदा सांगतो, नमक हराम आणि एहसान फरामोशे पळाले लोक आहेत. ज्यांनी ह्यांना मोठं केलं, तिकीट दिलं, मंत्रिपद दिली, त्यांच्याबद्दल कसं बोलतात हे जर आपण पहा. आणि यांच्यात घरात संस्कार काय झाले असतील, आई वडिलांनी यांच्यावर संस्कार काय केले असतील हे जरा ओळखून पहा तुम्ही.
गुलाबराव पाटील म्हणतात की निधी मिळत नाहीये, एक वेळ महादेवाला.
सर, बैठक झाली, एक पुस्तक सुद्धा तुम्ही भेट दिलं त्यांना, काय नक्की चर्चा झाली?
मला वाटतं उद्धव साहेब आणि आम्ही सगळ्यांनीच मुख्यमंत्री महोदयांना एक जे सगळे पत्रकार किंवा सगळे जे काही आपण पाहतो न्यूजपेपरमध्ये बातम्यांमध्ये लेख आलेले आहेत मराठीबद्दल असेल किंवा कुठच्याही भाषेची सक्ती न होण्याबद्दल, ते संकलन आम्ही त्यांना दिलेलं आहे. हे सगळे अराजकीय लोक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, त्यांनी लेख लिहिलेले आहेत.
बंद दाराआड चर्चा झाली असल्याची माहिती आहे.
गुलाबराव पाटील म्हणतात की महादेवाला प्रसन्न करता येईल पण अर्थ खात्याला प्रसन्न करता येत नाही. कुठेतरी अभाव आहे असं वाटतं, कारण सत्तेतलेच मंत्री म्हणतात निधी मिळत नाही.
ते त्यांचं त्यांचं बघून घेतील. कारण काय आहे की तशासाठीच पळून गेले होते असं वाटत होतं, पण आता मंत्रिपद मिळालंय तर आता काय बोलणार.
नाही, पण निधीचा अभाव.
म्हणाले की तुम्ही सभागृहात ऐकण्यासाठी बसत नाही तर त्यांना
काय की एखादं खोटं रटाळ भाषण निर्लज्ज लोकांचं आम्ही काय ऐकायचं?
हा.
तेच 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 तेच. जर तुम्ही मुद्द्यावर उत्तर देणार असेल, चला मी आज पण तयारी दाखवतोय, उद्या भ्रष्टनाथ मिंदेना समोर बसू द्या आणि आमची दोघांचीच मी प्रश्न विचारीन, त्यांनी होय किंवा नाही मध्ये उत्तर द्यावं.
पण त्यांनी आता नियमांचा दाखला दिला की नियम असं सांगतं की ज्यांनी प्रस्ताव मांडलेला आहे
तर मी गेलो होतो ना, मग गोंधळ घालण्याची काय गरज होती?
नेमक्या गोंधळात तुम्ही आले असं.
मी गेलो होतो, मी right to reply साठी विचारलं होतं आणि मी हेच विचारतोय, उद्या आमची एक तास चर्चा लावा, मी नगर विकास खात्यावरून जे प्रश्न विचारीन ते भ्रष्टनाथ मिंदेनी उत्तर द्यावी.
आदित्य जी, सीएम फडणवीस ने कल ये साफ किया है कि भले ही समिति बनाई हो, लेकिन three language policy हम कायम करेंगे, उसे लागू करेंगे महाराष्ट्र।
देखिए, अभी भी अगर आप देखें तो हमारा यही विरोध है कि पहली से three language policy ना हो. आज भी जो अगर आप स्कूलों में जाए तो फिफ्थ से है ही, लेकिन पहली से क्यों सकती हो? ये कौन सा आपने कानून निकाला है, कौन सा लॉजिक निकाला है कि पहली कक्षा से 3 भाषाएं सिखाई जाए?
लेकिन आज आपने मुलाकात की उनको कुछ दिया?
उनको हमने एक पूरा दाखला दिया है जिसमें बहुत सारे जो पत्रकार हैं, एडिटर्स हैं, बहुत सारे अराजकीय लोग हैं, जिन्होंने त्रिभाषा सूत्री क्यों नहीं पहले से होना चाहिए, इस पे लिखा है, वो हमने दिया।
क्या इस मराठी भाषा का जो जिस प्रकार से जो चल रहा है, अभी विषय चल रहा है पूरा अधिवेशन, तो इसका जो फायदा है क्या बीजेपी को मिलने वाला है इस भाषा को लेकर?
कल उनकी ऑफर, आज आपकी मुलाकात,
बीजेपी ये तीन भाषाओं पे और पहली की कक्षा के विद्यार्थियों पे क्यों अन्याय करना चाहती है, वो जवाब दे।
लेकिन आज वो मुलाकात हुई, कल ऑफर के बाद आज की मुलाकात के बारे में कई सारे लोग जो है वो नजरें टिकाए बैठे हैं, ये रिश्ता आखिरकार कहलाता क्या है?
बहुत सारे लोग अपने गांव भी जाएंगे और फिर वहां जो करते हैं करने की कोशिश करेंगे।
Sir, Marathi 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 sir, थेट ऑफर दिलेली आहे, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
बघा, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हाऊसमध्ये असे साधारणपणे थोडी हलकी फुलकी भाषा किंवा एक मजा मस्करी या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, गंमत जम्मत झाली पाहिजे. पण ते ऑफरनी कदाचित काही लोक असे पण असतील की उद्या जरा मी गावी चाललो 2 दिवस आराम करायला, मग तुम्हाला पण नेतील शेती दाखवायला. दादा बोललेत ते कसे शेती बघायला जातात परत परत नाराज झाल्यानंतर, ते बघा ओळखा कोण आहेत.
मराठी मराठी.
तेव्हा आदित्य ठाकरे विधिमंडळ परिसरात बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा झाली यांनी त्याबद्दलची माहिती दिली. यासोबतच सभागृहामध्ये एकनाथ शिंदे यांच्याबाबत आणि त्यानंतर जो एकंदरीत वाद झालेला होता याबद्दलची देखील पार्श्वभूमी त्यांनी सांगतानाच पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना एक प्रकारे आव्हानच दिलेलं आहे की मी वादविवादासाठी तयार आहे.